नमस्कार मित्रांनो, आपल्या निरोगी आयुष्य या आरोग्यविषयक चॅनेलवर स्वागत आहे. सकाळी उठल्यावर थकवा जाणवतो का? वारंवार आजारी पडता का? तर हा व्हिडिओ नक्की बघा, कारण तुमच्या स्वयंपाकघरातच दडलेला आहे एक चमत्कारिक औषध, लसूण, जो फक्त जेवणाची चव वाढवत नाही, तर तुमच्या आरोग्याचं खरं रहस्य आहे. आज आपण जाणून घेणार आहोत 15 दिवस लसूण खाल्ल्यावर शरीरावर होणारे 10 जबरदस्त बदल, ज्यामुळे तुमचे आरोग्य कायमचे बदलून जाईल. कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी मी तुम्हाला सांगणार आहे लसूण योग्य पद्धतीने कसे खावे आणि कोणत्या लोकांनी ते टाळावे. लसूण म्हणजे काय? लसणाचे शास्त्रीय नाव ॲलियम सटायवम. प्राचीन काळापासून आयुर्वेद, युनानी आणि चीनी औषध पद्धतीत वापरला जातो. त्यात अलिसिन नावाचा घटक असतो, जो नैसर्गिक अँटीबायोटिक म्हणून कार्य करतो. 15 दिवस लसूण खाल्ल्यावर होणारे बदल. 1. रोगप्रतिकारक शक्ती जबरदस्त वाढते. लसणातील अलिसिन आणि सल्फर कंपाऊंड शरीरातील जंतू, विषाणू, बॅक्टेरिया यांचा नाश करतात. 15 दिवस रोज सकाळी कच्चा लसूण खाल्ला तर सर्दी, खोकला, घशातील त्रास, वारंवार होणारे आजार यापासून खूप आराम मिळतो. 2. हृदय मजबूत होते. लसूण हे नैसर्गिक ब्लड प्रेशर कंट्रोलर आहे. यातले घटक रक्तदाब कमी करण्यास मदत करतात. लसूण रक्त पातळ करण्याचे काम करते. हृदयातील धमन्यांमध्ये कोलेस्ट्रॉलची चरबी साचू देत नाही. त्यामुळे हृदयविकाराचा झटका येण्याचा धोका कमी होतो. 3. रक्तदाब नियंत्रित होतो. उच्च रक्तदाब असणाऱ्या लोकांसाठी लसूण रामबाण आहे. वैज्ञानिक संशोधनात दिसून आले आहे की लसणामुळे रक्तदाब 8 ते 10% पर्यंत खाली येऊ शकतो. 4. पचनशक्ती सुधारते. लसूण हा नैसर्गिक डिटॉक्सिफायर आहे. लसूण पोटातील हानिकारक जंतू मारतो आणि चांगले बॅक्टेरिया वाढवतो. पचनशक्ती सुधारते. गॅस, अपचन, बद्धकोष्ठता अशा समस्या 15 दिवसातच कमी होतात. आंत्रातील जंतूंचा त्रास कमी करून पचन संस्थेला बळकटी देतो. 5. वजन कमी करण्यास मदत. लसूण खाल्ल्याने शरीरातील मेटाबॉलिझम वेगाने काम करतो. फॅट बर्निंग प्रक्रिया जलद होते. 15 दिवस नियमित घेतल्यास पोटाची चरबी आणि वजन हळूहळू कमी होण्यास मदत होते.
6. त्वचा आणि केसांवर परिणाम. लसणातील अँटीऑक्सिडंट्स त्वचेवरील सुरकुत्या कमी करतात. रक्त शुद्ध होऊन त्वचा नितळ आणि केस दाट दिसू लागतात. 7. मधुमेह नियंत्रणात. लसूण इन्सुलिनची कार्यक्षमता वाढवतो. रोज लसूण खाल्ल्यास ब्लड शुगर कमी होते आणि डायबेटीस नियंत्रित राहतो. 8. हाडे व सांध्यांसाठी फायदेशीर. लसूणात मॅंगनीज, झिंक, जीवनसत्व B6 असते, जे हाडे मजबूत करतात. लसूणमुळे हाडे मजबूत होतात. यात कॅल्शियम व इतर खनिजे भरपूर असतात. सांधेदुखी, हाडदुखी कमी होते. संधिवाताची वेदना कमी करण्यास मदत मिळते. 15 दिवसांत हाडांच्या आरोग्यात फरक दिसतो. 9. मेंदू तल्लख होतो. लसणातील अँटीऑक्सिडंट्स मेंदूत ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी करतात. रोज लसूण खाल्ल्यास स्मरणशक्ती वाढते आणि अल्झायमर, डिमेन्शिया सारख्या रोगांचा धोका कमी होतो. 10. शरीराचा डिटॉक्स. लसूण शरीरातील विषारी द्रव्ये बाहेर टाकतो. यकृत, लिव्हर स्वच्छ ठेवतो आणि ऊर्जा वाढवतो. सावधगिरी. मित्रांनो, लसूण जरी आरोग्यासाठी अमृतासमान असला तरी काही गोष्टी लक्षात ठेवा. रिकाम्या पोटी जास्त लसूण खाल्ल्यास ॲसिडिटी होऊ शकते. ज्यांना ब्लीडिंग डिसऑर्डर आहे त्यांनी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. जास्त प्रमाणात खाल्ल्यास पोट बिघडू शकते. पित्त प्रकृती असणारे, पोटात अल्सर असलेले लोकांनी जपून वापरावे. शस्त्रक्रिया होणार असेल तर लसूण टाळावा, कारण रक्त पातळ होऊ शकते. लसूण खाण्याची योग्य पद्धत. सकाळी उपाशीपोटी 1 ते 2 कच्च्या लसणीच्या पाकळ्या कोमट पाण्याबरोबर खाल्ल्या तर सर्वात जास्त फायदा होतो. जर कच्चा लसूण झेपत नसेल तर मधाबरोबर घेऊ शकता. भाजीत, सूपमध्ये किंवा चटणीत टाकून देखील वापरू शकता. नियमितपणे 15 दिवस हा प्रयोग करा आणि तुम्हाला आरोग्यात जबरदस्त बदल दिसेल. तर मित्रांनो, लसूण या छोट्याशा पण प्रभावी पदार्थाचे इतके फायदे आहेत की तुम्हाला ते तुमच्या आहारात नक्कीच सामावून घ्यावे लागतील. तुम्ही लसूण रोज किती प्रमाणात खातात? तुम्ही या टिप्स वापरून बघा आणि अनुभव आम्हाला कमेंटमध्ये जरूर सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
सूचना: या व्हिडिओतील माहिती ही फक्त शैक्षणिक उद्देशासाठी आहे. ही वैद्यकीय सल्ला नाही. आरोग्यविषयक समस्यांसाठी नेहमी तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घ्या. आपल्या आरोग्यासंबंधी घेतलेले सर्व निर्णय व त्याचे परिणाम याची जबाबदारी आपली स्वतःची असेल.